18 सप्टेंबर 2024 रोजी चंद्रग्रहण आहे. तर हे चंद्रग्रहण भारतात दिसणार आहे का, त्याचा सुतक काळ, वेळ, तसेच हे ग्रहण कोणकोणत्या ठिकाणी दिसणार आहे, गर्भवती महिलांनी हे नियम पाळावेत का, हे ग्रहण पाळावे का, अशी संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. लगेचच आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर सर्वात प्रथम जाणून घेऊया की चंद्रग्रहण कधी होते. म्हणजे चंद्रग्रहण जेव्हा सूर्य, पृथ्वी आणि चंद्र हे एका सरळ रेषेमध्ये येतात तेव्हा पृथ्वीमुळे चंद्रापर्यंत हा सूर्यप्रकाश पोहोचू शकत नाही. सोप्या शब्दामध्ये सांगायचं झालं तर पृथ्वीची सावली चंद्रावर पडते, अशा परिस्थितीत आपल्याला चंद्रग्रहण झाल्याचे दिसून येते. सूर्यग्रहण किंवा चंद्रग्रहणाच्या घटना अतिशय महत्त्वाच्या मानल्या जातात. चंद्रग्रहण ही खगोलीय घटना असली तरी भारतात त्याला धार्मिक आणि ज्योतिषीय महत्त्व आहे. त्यामुळे चंद्रग्रहण असो की सूर्यग्रहण, त्याचे नियम, धार्मिक विधी मानणारे लोक हे खूप आहेत. तर या वर्षातील दुसरं आणि शेवटचं चंद्रग्रहण 18 सप्टेंबर 2024 रोजी आहे. हिंदू धर्मात ग्रहण शुभ मानलं जात नाही, त्यामुळे या काळात शुभ कार्य करणं योग्य मानलं जात नाही. 17 सप्टेंबरपासून पितृपक्षाला सुरुवात होणार आहे, त्यामुळे हे ग्रहण पितृपक्षात होणार आहे. भारतीय वेळेनुसार 18 सप्टेंबर रोजी सकाळी 6 वाजून 18 मिनिटांनी ग्रहणाला सुरुवात होईल आणि सकाळी 10 वाजून 17 मिनिटांनी संपेल. म्हणजेच त्याचा एकूण कालावधी हा 4 तास 6 मिनिटं असेल. 8 वाजून 14 मिनिटांनी ग्रहण महत्त्वाच्या टप्प्यावर असेल. 18 सप्टेंबर रोजी होणारं खंडग्रास चंद्रग्रहण हे उत्तर अमेरिका, दक्षिण अमेरिका, युरोप, आफ्रिका खंडातील बहुतांश देशामध्ये, आशिया खंडातील काही ठिकाणी हे चंद्रग्रहण दिसणार आहे. हे चंद्रग्रहण सकाळी होणार असल्यामुळे ते भारतामध्ये दिसणार नाही, त्यामुळे त्याचा सुतक कालावधी आपल्यासाठी वैध ठरणार नाही. म्हणजे कुठलाही सुतक कालावधी पाळण्याची गरज नाही. या होणाऱ्या चंद्रग्रहणासाठी सुतक काळ हा आपल्याला पाळण्याची काहीही गरज नाही, कारण हे चंद्रग्रहण दिवसा होत आहे. ज्योतिषशास्त्रानुसार उघड्या डोळ्यांनी दिसणारे ग्रहण हाच सुतक काळ मानला जातो. त्यामुळे भारतामध्ये हे चंद्रग्रहण दिसणार नाही, त्यामुळे सुतक काळ आपल्याला पाळायची काहीही गरज नाही. पण धार्मिक दृष्टिकोनातून ग्रहणाची घटना शुभ मानली जात नाही. जर तुम्ही धार्मिक गोष्टीवर विश्वास ठेवत असाल तर तुम्ही याचं पालन नक्की करू शकता. असं मानलं जातं की ग्रहणाच्या वेळी काही विशेष गोष्टींची काळजी घेतली तर कुटुंबाच्या आणि व्यक्तीच्या जीवनावर वाईट परिणाम होत नाही. धार्मिक मान्यतेनुसार चंद्रग्रहणादरम्यान घराबाहेर पडू नये. विशेषतः गरोदर महिलांनी ग्रहण काळामध्ये विशेष काळजी घेणं गरजेचं आहे. ज्योतिषशास्त्रानुसार ग्रहण काळात व्यक्तीच्या आजूबाजूच्या प्रत्येक गोष्टीवर परिणाम होतो.
ज्याचा व्यक्तीच्या जीवनावर चांगला किंवा वाईट परिणाम होतो. तर हे टाळण्यासाठी ज्योतिषशास्त्रात अनेक नियम सांगितलेले आहेत. अशा परिस्थितीमध्ये गर्भवती महिलांना या काळात काही खास गोष्टींची काळजी घेण्याचा सल्ला दिला जातो. असे मानले जाते की ग्रहण काळामध्ये गर्भवती महिलांनी कोणतेही विशेष काम करू नये. असे केल्याने न जन्मलेल्या बाळावर त्याचा वाईट परिणाम होतो. असे ते कोणते नियम आहेत ते आपण यापुढे जाणून घेऊया. तर गर्भवती महिलांनी ग्रहण काळामध्ये चाकू, कात्री, सुया इत्यादी ज्या काही धारदार वस्तू असतात तर त्या वस्तूंचा वापर या ग्रहण काळामध्ये टाळला पाहिजे. असे मानले जाते की या नियमाचे पालन न केल्यास बाळाच्या कोणत्याही भागाला हानी पोचू शकते. तसेच दुसरा नियम असा आहे की गरोदर महिलांनी ग्रहण काळामध्ये किंवा चंद्रग्रहण काळामध्ये घराबाहेर पडू नये. जर एखाद्या गर्भवती महिलेने ग्रहण पाहिले तर त्याचा थेट परिणाम हा तिच्या न जन्मलेल्या मुलाच्या शारीरिक आणि मानसिक आरोग्यावर होतो. जन्मानंतर मुलाच्या शरीरावर काही डाग नक्कीच असतात. त्यानंतरचा नियम असा आहे की ग्रहण काळामध्ये तयार केलेले अन्न हे खाणे टाळावे. विशेष करून गरोदर महिलांनी ग्रहण काळामध्ये तयार केलेले अन्न खाऊ नये. असे म्हणतात की यावेळी ग्रहणाचे पडणारे हानिकारक किरण अन्न दूषित करतात. ग्रहण सुरू होण्याआधी त्या अन्नामध्ये तुळशीची पाने टाकावी. ग्रहण संपल्यानंतर ते ती काढून टाकावी आणि मग तुम्ही अन्नग्रहण करू शकता. असे केल्याने ग्रहणानंतरही अन्न शुद्ध राहते. तसेच यानंतरचा नियम असा आहे की ग्रहणानंतर अंघोळ करणे आवश्यक आहे. ग्रहण संपल्यानंतर गर्भवती महिलेने किंवा साधारण व्यक्तीने सुद्धा आंघोळही केलीच पाहिजे, अन्यथा तिच्या बाळाला त्वचेशी संबंधित आजार होऊ शकतात. ग्रहणाचा नकारात्मक प्रभाव टाळण्यासाठी गर्भवती महिलेने जिभेवर तुळशीची पाने ठेवून कुठल्याही देवाचा म्हणजेच हनुमान चालीसा असेल, दुर्गा सप्तशतीचा असेल, विष्णू सहस्रनाम असेल असे पाठ तुम्ही नक्की करू शकता. तसेच यानंतरचा नियम म्हणजेच ग्रहण काळात पती पत्नीने शारीरिक संबंध ठेवणे टाळावे. याशिवाय ग्रहण काळात झोपणे, कोणतेही औषध घेणे, देवांच्या मूर्तीला स्पर्श करणे टाळावे. अनादी काळापासून असे मानले जाते की ग्रहणाचा गर्भाच्या विकासावर परिणाम होतो आणि गर्भवती महिलेच्या शरीरात हार्मोनल बदल देखील होतात. या बदलामुळे गर्भवती महिलांचा मूड स्विंग, चिंता, लालसा जाणवते. याला कोणताही शास्त्रीय आधार नसला तरीही हा धोका टाळण्यासाठी भारतात गर्भवती महिलांना ग्रहण काळात घराबाहेर पडण्यास मनाई आहे किंवा त्यांना हे नियम पाळावे लागतात किंवा पाळण्यासाठी सांगितले जातात. चंद्रग्रहण सुरू होण्याच्या 9 तास आधी सुतक कालावधी सुरू होतो, तर या काळात धार्मिक विधी केले जात नाहीत. 18 सप्टेंबर रोजी होणारे चंद्रग्रहण हे भारतात दिसणार नाही, त्यामुळे त्याचा सुतक कालावधी हा आपल्याला पाळायची काहीही गरज नाही.
पण जर तुम्ही धार्मिक गोष्टीवर विश्वास ठेवत असाल तर तुम्ही आतापर्यंत जे मी काही नियम सांगितले तर त्याचं नक्कीच तुम्ही पालन करू शकता. म्हणजे सकाळी 6 वाजल्यापासून ते साधारणतः 10:15 वाजेपर्यंत तुम्ही हे ग्रहण म्हणजेच विशेषतः गर्भवती महिलांनी पाळू शकता. पण याला कुठलाही वैज्ञानिक आधार नाही. परंतु तुमच्या मनामध्ये कुठलीही शंका असेल तर तुम्ही हे नियम तुमच्या बाळाला कुठल्याही प्रकारच्या धोक्यापासून वाचवण्यासाठी किंवा तुमच्या मनाच्या समाधानासाठी तुम्ही या नियमांचं पालन नक्कीच करू शकता. तर कसा वाटला तुम्हाला आजचा छोटासा व्हिडिओ नक्कीच मला कमेंटद्वारे सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या फ्रेंड फॅमिलीमध्ये शेअर करायला विसरू नका. अजूनही काही तुमच्या शंका असतील तर मला कमेंटद्वारे नक्की विचारा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.